मित्रांनो, पूर्वी एक मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता की पालिकेनं 108 मोक्याच्या जागा कशा एका खाजगी उद्योजकाला विनामूल्य दिल्या, त्याच्यावर तो भरपूर पैसे कमवतोय. आता दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. पालिकेने स्वतः अशा प्रकारचे 50 गाळे बांधलेले आहेत. आकुर्डी खाद्य पदार्थ केंद्र, पिंपरी चिंचवड महापालिका फूड कोर्ट, असे हे जवळपास 50 गाळे मित्रांनो बांधलेले आहेत. प्रचंड चांगला खर्च केलेला आहे, त्याच्यातही पैसे खाल्ले, त्याच्यातही पैसे मार मार मारलेले आहेत या बांधकामावरती. आणि हे 50 गाळे होतकरू तरुणांना, महिला बचत गटांना भाड्याने देऊ आणि त्यांना उद्योजकतेचं आपण मदत करूया, अशा प्रकारच्या खूप चांगल्या संकल्पनेनं उदात्त हेतू दाखवून या भामट्यांनी ही योजना आणली. इथली मोक्याची जागा लाटली किंवा त्या मोक्याची जागा ब्लॉक केली, त्याच्यावरती 50 हे गाळे बांधले, मोठा गाळा त्याच्यात मारला आणि गेल्या एक वर्षापासून हे कंपाऊंडमध्ये लॉक लावून ठेवलेलं आहे. बघा, ह्याला कंपाऊंड आहे, याला पुढे गेट आहे, टाळा लावून शटर बंद करून 50 गाळे गेले एक वर्षापासून पडून ठेवलेले आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना असं काहीतरी काम करून गाळा काढायचा, गाळा मारायचा आणि पालिका गाळात घालायची, अशा प्रकारची कामं इथं चालू असतात. बघा, आता ही देशाची संपत्ती आहे, ही महापालिकेची संपत्ती आहे. एक वर्ष झालं हे सगळं बांधून तयार आहे, परंतु महापालिकेचे अधिकारी माईचे लाल मात्र कोणाला हे भाड्याने द्यायला तयार नाहीत, कोणालाही हे चालवायला द्यायला तयार नाहीत. आणि जेव्हा चालवायला द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की 1 लाख रुपये भाडं पाहिजे. जे अधिकारी पालिकेचं काही कंत्राट निघालं की आपल्याच नातेवाईकाच्या गळ्यात घालतात, आपल्याच बायकोच्या नावाने, आपल्याच मेहुण्याच्या पाहुण्याच्या नावाने कंत्राट घेतात, त्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, माझी सूचना आहे आणि माझं आव्हान आहे की जसं तुम्ही बाकीची कंत्राटं स्वतःच्या नावावर घेता, गार्डनची घेता, गाड्यांची घेता, कचऱ्याची घेता, सगळी कंत्राटं आपल्या घरातच घेता, तसं तुम्ही येतं 1 लाख रुपये भाडं असं जे लोकांना सांगितलंय ते 1 लाख रुपये तुम्हीच भाडं भरा आणि हेच तुम्ही चालवा. कारण अशा ठिकाणचे भाड्याचे उद्योग काय करायचे, गाळ्याचे उद्योग, गाळा मारण्याचे उद्योग काय करायचे, लुटालुटीचे उद्योग काय करायचे, याच्यात तुम्ही एक्सपर्ट झालेले आहात. त्यामुळे तुम्हाला आव्हान आहे की हे 50 गाळे पडून न ठेवता महिना 1 लाख रुपये भाड्याने तुम्ही देण्याचा लोकांना प्रस्ताव दिला तो तुम्हीच घ्या आणि तुम्ही ते चालवा. आणि तुमच्यात ती हिंमत नसेल तर हे 2 ते 3 हजार रुपये नाममात्र दराने या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व होतकरू तरुणांना हे गाळे ताबडतोब मोकळे करा आणि त्यांना ते चालवायला द्या. त्या मोकळ्या जागा आणि बाकी इथल्या जागा याच्यावरती छोट्या छोट्या जरी टपऱ्या लावल्या, प्रचंड जागा आहे आणि इथे देशभरातील विद्यार्थी ह्या आकुर्डीमध्ये शिकायला येतात. हे पाठीमागं रेल्वे स्टेशन आहे, प्रचंड चांगला धंदा होईल. 50 ते आणि जवळपास 100-150 दुसरे 200 तरुणांना रोजगार मिळेल अशी ही जागा या महापालिकेच्या मूर्ख बावळट अधिकाऱ्यांनी, कमिशनबाज, धोकेबाज, घोटाळेबाज अधिकाऱ्यांनी पडून ठेवलेली आहे. त्यांचा जाहीर निषेध. दोन आव्हानं त्यांना केलेली आहेत. एक तर 1 लाख रुपये महिना भाडं तुम्ही जे सांगितले त्यात तुम्ही चालवा, नाहीतर गोरगरीब विद्यार्थ्यांना, तरुणांना फक्त 2 ते 3 हजार रुपये महिना भाड्याने हे.